नमस्कार शेतकरी मित्रांनो, सध्या सर्व महाराष्ट्रातील शेतकरी बांधवांना एकीकडे पाऊस उघडत आहे असं वाटत असतानाच आता पंजाब डख साहेब यांनी महाराष्ट्रातील शेतकऱ्यांसाठी सव्वीस सप्टेंबर ते एक ऑक्टोबर दरम्यान पावसाचा सविस्तर अंदाज वर्तवला आहे. मित्रांनो, आपण आजच्या व्हिडिओमध्ये सविस्तर जाणून घेणार आहोत की एक ऑक्टोबरपर्यंत आजपासूनचा हवामान अंदाज कसा राहणार आहे. तर मी कविता आणि आपण पाहताय आम्ही संगमनेरकर. शेतकरी मित्रांनो, आता पंजाब डख साहेब यांनी सव्वीस सप्टेंबर ते एक ऑक्टोबर दरम्यान जो काही सविस्तर अंदाज वर्तवला आहे, या अंदाजानुसार राज्यात पुढील काही दिवस पावसाचा जोर वाढणार आहे. सुरुवातीला पंचवीस आणि सव्वीस सप्टेंबर रोजी दुपारपर्यंत ऊन आणि रात्रीच्या वेळेस पूर्व विदर्भातून पावसाला सुरुवात होईल. वर्धा, नागपूर, भंडारा, गोंदिया, चंद्रपूर, यवतमाळ आणि अमरावती यांसारख्या भागात तसेच नांदेड, पुसद आणि वाशिम परिसरात आज रात्रीपासूनच म्हणजे सव्वीस सप्टेंबरपासूनच पाऊस हजेरी लावेल अशी माहिती पंजाब डख साहेब यांच्या माध्यमातून वर्तवण्यात आली आहे. आता या हवामान अंदाजातील मुख्य आणि सर्वात महत्त्वाचा कालावधी म्हणजे सव्वीस सप्टेंबर सॉरी सत्तावीस सप्टेंबर ते तीस सप्टेंबर दरम्यानचा आहे. या काळात राज्यात पावसाचा जोर हा खूपच वाढणार आहे. हा पाऊस केवळ एका भागात मर्यादित न राहता तो पूर्व विदर्भ, पश्चिम विदर्भ, दक्षिण महाराष्ट्र, उत्तर महाराष्ट्र, कोकणपट्टी आणि खानदेश या संपूर्ण महाराष्ट्रामध्ये या पावसाच्या सत्तावीस सप्टेंबर ते एक ऑक्टोबरपर्यंत जोरदार सरी कोसळणार असल्याची माहिती डख साहेब यांच्या माध्यमातून वर्तवण्यात आली. मित्रांनो, आता सत्तावीस सप्टेंबर, अठ्ठावीस सप्टेंबर आणि एकोणतीस सप्टेंबर या तीन दिवसांमध्ये काही ठिकाणी मुसळधार तर काही ठिकाणी अतिमुसळधार पाऊस पडण्याची शक्यता आहे. तसेच काही भागांमध्ये विजेच्या कडकडाटासह अतिवृष्टी आणि ढगफुटीसारखा तीव्र पाऊस होण्याची शक्यता डख साहेब यांच्याकडून वर्तवण्यात आली. शेतकऱ्यांनी या तीव्र पावसाच्या काळात सतर्क राहणे आवश्यक आहे. यामध्ये सत्तावीस, अठ्ठावीस आणि एकोणतीस सप्टेंबरसाठी देण्यात आलेल्या या अतिवृष्टीच्या अलर्टचे शेतकरी बांधवांनी पालन करायचे आहे. यामध्ये नदीकाठी किंवा धोकादायक ठिकाणी असलेले शेतीचे साहित्य सुरक्षित ठिकाणी हलवण्याची खबरदारी घ्यावी, जेणेकरून कोणत्याही प्रकारची जीवितहानी टाळता येईल. आता शेतकरी मित्रांनो, या तारखेनंतर पाऊस पूर्णपणे उघडणार का? तर शेतकरी बांधवांसाठी दिलासादायक बाब म्हणजे तीस सप्टेंबरपर्यंत पावसाचा जोर हा हळूहळू कमी होत जाईल आणि एक ऑक्टोबरला राज्यात पूर्णपणे पाऊस उघडेल अशी माहिती डख साहेब यांनी दिली आहे. आता ऑक्टोबरच्या पहिल्या आठवड्यात पाऊस ओसरल्यामुळे शेतकरी बांधवांना सोयाबीनसाठी सोयाबीनचे कामं करण्यासाठी उघाड मिळणार आहे. मित्रांनो, सध्या शेतकरी बांधवांची सोयाबीन काढणीची कालावधी चालू आहे आणि शेतकऱ्यांना एकच प्रश्न पडलाय की पाऊस हा परतीचा पाऊस नेमकं महाराष्ट्रातून कधी जाणार? तर त्या सर्व शेतकरी बांधवांसाठी आनंदाची बातमी आहे की ऑक्टोबरच्या पहिल्याच आठवड्यामध्ये शेतकरी बांधवांना आपापल्या शेतीची कामे करण्यास उघड मिळणार आहे. म्हणजेच एकंदरीत परतीचा पाऊस हा एक ऑक्टोबर दरम्यान राज्यातून निघून जाणार आहे. तर मित्रांनो, ही होती सविस्तर अपडेट. पुन्हा भेटूया अशाच माहितीसह, तोपर्यंत जय हिंद, जय महाराष्ट्र.